जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी या नगरीमध्ये जय भवानी तरुण मंडळ व जाणता राजा युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने हा शिवजयंती उत्सव आजची सुरुवात आज आर्य चौकामध्ये केलेली आहे. गेली त्र्याऐंशी वर्ष झालं आर्य चौकमध्ये जय भवानी तरुण मंडळ शिवजयंती असो, गणेश उत्सव असू द्या, या उत्सवाची सांस्कृतिक पद्धतीने, खेळाच्या सामग्रिक पद्धतीने हा मंडळ कार्यरत आहे. तरी आज आमचे जे सर्व ज्येष्ठ सभासद आहेत, मला वाटतं सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे सभासद ते आज वीस वर्षाचे सभासद, म्हणजे जवळजवळ आज आमचा पन्नास त्रेपन्न वर्षाचा गॅप आज सर्व सभासद आहे जय भवानी तरुण मंडळाचे. या सर्व तरुण मंडळाच्या सभासदांनी या उत्सवाची सुरुवात केली आहे.
काळामध्ये सन एकोणीसशे बेचाळीस साली आर्य चौक येथे तत्कालीन जे स्वातंत्र्य सैनिक होते, आर्य समाजी कार्यकर्ते होते, त्यांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये जय भवानी तरुण मंडळाची स्थापना केली आणि त्याद्वारे शिवजयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात या आर्य चौकातून झालेली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या आमच्या पिढीने हे उत्सव सार्वजनिकरित्या येथे पार पाडून स्वातंत्र्यासाठी प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये त्याचं स्फुल्लिंग असं पेरलं, त्याचं बीज म्हणून आज आपण इतक्या उत्साहानं ही त्र्याऐंशीवी शिवजन्मोत्सव समिती यावर्षी आपण ही पार पाडत आहोत. सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये चालू झाल्यानंतर येथे तुळजापूर येथे रजाकारांची राजवट होती. कुठल्याही सणाला उघडपणाने सार्वजनिकरित्या येथे साजरा करण्यासाठी बंदी होती, तरी सुद्धा त्यांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव साजरा केला. त्यानंतर अखंडितपणे वेगवेगळ्या पिढीने हाच उपक्रम येथे चालू ठेवलेला आहे. आजची ही पिढी अत्यंत मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव समिती ज- जय भवानी तरुण मंडळ जाणता राजा यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी शिवजन्मोत्सव साजरा करीत आहे.
आज छत्रपती शिवाजी जन्मोत्सव निमित्त तुळजाभवानी देवी सकाळी आठ वाजता अभिषेक महापूजा करून घेतली. त्यानंतर आता झेंडावंदन झाला आता सर्वांच्या म्हणजे ज्येष्ठांच्या हस्ते आणि चार वाजता श्रीराम ढोल पथक यांचं मानवंदन आहे महाराजांच्या मूर्तीस. परत अ, पाच वाजता सायंकाळी पाच वाजता अ, म्हणा हे श- शाहीर सुरेश जाधव यांचा पवाड्याचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सहा वाजता मूर्ती वाटपाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी सात वाजता आपलं छत्रपती महाराजांच्या मूर्तीचं अनावरण सोहळा आहे. हा? सर्व शिवभक्तांनी जास्तीत जास्त संख्येनं सहा वाजता आरे चौक इथे यावं.